रिलायन्स नव्या प्रकल्पाच्या मातीच्या भरावाखाली अडकलेल्या दुभत्या गायीचा दुर्दैवी मृत्यू.
रिलायन्स इंडस्ट्रीज नागोठणे कंपनीच्या संलग्न बेनसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. नव्या प्रकल्पासाठी पन्नास ते साठ फूट उंचीचा मातीचा भराव केला जात आहे. मातीच्या भरावाखाली चरण्यासाठी गेलेली अनेक जनावरे अडकून मृत्यूच्या खाईत जात आहेत. बेनसे येथील पशुपालक आसिफ मोमीन यांची दुभती गाय मातीच्या ढिगाऱ्याखाली चिखलात फसली होती. या गायीला पोलीस प्रशासन तसेच स्थानिकांनी वाचवले होते.
गुरुवारी गायीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने आसिफ मोमीन यांच्यावर आसमानी संकट कोसळले आहे. स्थानिकांची गुरे दगावली जात असताना रिलायन्स व्यवस्थापन पशुपालकांना नुकसान भरपाई देण्याबाबत वाऱ्यावर सोडत असल्याचे दिसून येत आहे. यापूर्वी रसायन मिश्रित दूषित पाणी पिऊन आसिफ मोमीन यांची आजवर चार गुरे दगावल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचे संकट आले आहे. आजच्या परिस्थितीतही रिलायन्सच्या दूषित पाण्याचे तलाव दिसत असून मच्छीमार, पशुपालक यांच्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. रिलायन्स नागोठणे व्यवस्थापनाकडे अनेक तोंडी, लेखी तक्रारी करून नुकसान भरपाई मागितली जाते. मात्र रिलायन्स प्रशासन वेळ काढूपणाची भूमिका घेत असल्याने जनतेतून संताप व्यक्त केला जात आहे.
हा जो दुग्ध व्यवसाय जो आमचा आहे तो व वडिलोपार्जित असल्यामुळं तिथं कंपनीने सो गोरुचरणासाठी सोडलेली जागा, शासनाने गोरुचरणासाठी सोडलेली जागा चाळीस वर्षे त्या तिथे आमची गाई किंवा तिथे चारण्यासाठी किंवा पाणी वगैरे पि पिण्यासाठी जात असतात. ई डी पी एलची पाईपलाईन फुटून त्या पाईपलाईनमुळं माझ्या मागंसुद्धा चार पाच गाई त्या मे मेलेल्या आहेत. आणि आत्तासुद्धा कंपनीने, आजचा मी वे व्हिडिओ काढलेला आहे, कंपनीने केमिकलचं बर बरंचसं पाणी त्या नदीला सोडलेलं आहे. तर हे पाणी पिऊन ब बऱ्याच गायी मरतात, म म मच्छी मरतात आणि बर बऱ्याच वेळेला मी कंपनीला मी स्वतः जाऊन फोन करून वारंवार तक्रार देऊन कंपनीने आजपर्यंत कुठलीही दखल घे घेतलेली नाही.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.